बऱ्याच लोकांना प्रश्न पडतो की मोबाईलचा वॉलपेपर जो आहे तो मी काय ठेवू? वॉलपेपरसाठी थोडासा आपण विचार करूयात. जर तुम्हाला वॉलपेपर ठेवायचाच असेल तर या प्रकारे ठेवला तर त्याचा खूप जास्त फायदा होईल. ज्यांचा जन्म एक दहा एकोणीस अठ्ठावीस या तारखांना झाला आहे ते लोक रिप्रेझेंट करतात सूर्याला आणि सूर्य रिप्रेझेंट होतो आपल्या वडिलांना. तर आपल्या वडिलांचा फोटो सुद्धा तुम्ही वॉलपेपर म्हणून ठेवू शकता. जे लोक दोन, अकरा, एकोणतीस आणि वीस तारखेला जन्माला आले आहेत ते रिप्रेझेंट करतात चंद्राला. चंद्रमा म्हणजे आई, प्रेमत्व, ममत्व. आईचा फोटो सुद्धा तुम्ही ठेवू शकता. तीन नंबर गुरुचा नंबर आहे. तीन, बारा, एकवीस, तीस या तारखांना जन्मलेल्या लोकांनी त्यांच्या गुरुचा फोटो वॉलपेपर म्हणून ठेवला तरी त्याचा जास्त चांगला फायदा होऊ शकतो. गुरु म्हणजे टीचर असू शकतात, कोणत्याही प्रकारचे त्यांचे गुरु असू शकतात. चार तारखेला जे लोक जन्मले आहेत, चार, तेरा, बावीस हे लोक राहूला रिप्रेझेंट होतात. या लोकांनी ज्यांचा फक्त चेहरा आहे असं मुखदर्शनाचा एखादा फोटो ठेवला तरी त्यांना खूप फायदा होऊ शकतो. पाच तारखेला जन्मलेले लोक म्हणजे बुधाची लोक. बुध म्हणजे युवराज. तर या लोकांनी पाच, चौदा, तेवीस या तारखेच्या लोकांनी जर का लहान मुलांचे फोटो ठेवले वॉलपेपर म्हणून तरी त्यांना त्याचा जास्त चांगला रिझल्ट येऊ शकतो. शुक्रवाले म्हणजे सहा, पंधरा, चोवीस हे लोक शुक्राला रिप्रेझेंट करतात. तर शुक्र म्हणजे काय? ग्लॅमर. तर यांनी हिरो हिरोईनचा एखादा फोटो, त्यांना आवडत्या नटाचा, आवडत्या नटीचा जरी फोटो वॉलपेपर म्हणून ठेवला तर नक्कीच शुक्र ऍक्टिव्हेट व्हायला मदत होईल. सातवाली जे लोक आहेत, सात, सोळा आणि पंचवीस हे लोक केतूला रिप्रेझेंट करतात. तर केतूसाठी आपण गणपतीचा फोटो सुद्धा ठेवू शकतो. जे लोक आठला रिप्रेझेंट करतात ते म्हणजे कोणते? आठ, सतरा, सव्वीस या लोकांना शनी रिप्रेझेंट केला जातो. शनी हा वृद्ध ग्रह आहे आणि शनी रिप्रेझेंट करतो आपल्यातले वयोवृद्ध नातेवाईक सुद्धा. तर अशा लोकांचा आजी आजोबा, आपले काही जुने लोक जे आहेत त्यांचा फोटो जरी ठेवला तरी त्याचा खूप जास्त फायदा होईल. आणि त्यानंतर लास्ट येतो मंगळ. मंगळ म्हणजे कुठले नंबर्स? नऊ, अठरा आणि सत्तावीस हे लोक नऊ नंबरला रिप्रेझेंट करतात आणि यांच्यामध्ये एनर्जी खूप जास्त असते. तर एखाद्या ॲथलेटिक्सवाल्याचा, एखाद्या खेळातला निपुण माणसाचा जर का फोटो ठेवला तर आपण त्याच्यामुळे ॲक्टिवेट पण होऊ आणि आपल्याला त्यातनं चांगल्या व्हायब्रेशन मिळेल आणि मोटिवेशन पण मिळतील. तर असे जर का वॉलपेपर ठेवले तर त्याचा नक्कीच फायदा होईल. करून तर पहा.